सात वाजता जवळपास आम्ही आमला या गावावर आलो होतो. आमला या गावावर आम्ही आमला, घोटा, काळकुंडी आणि आता नरसी या ठिकाणी आलो आहोत. पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. ज्या टायमाला पेरणी झाली दोन अडीच महिन्यापूर्वी, त्यावेळेस शेतकऱ्यांनी कोणाचं कर्ज काढलं, कोणा शेतक कोणा पाहुण्या उसने पैसे आणले आणि या काळेमाईच्या याच्यामध्ये आणि त्यांचं पूर्ण काय जे असेल ते ओतलं. पण आज पाहिलं असेल शेतकऱ्यांचं, प्रत्येक शेतकऱ्याचं जवळपास पाच पाच लाख नुसतं आज त्या पेरणी बिभरण खत झालेलं आहे आणि या ठिकाणी पूर्ण हातातलं गेलेलं आहे. आज शेतकरी पूर्ण नागायला, शेतकरी पूर्ण रोडवर आलेला आहे. कारण पाहिला शेतकऱ्याच्या हातात काही नाही. तुम्हाला पाहिलं असेल या ठिकाणी तुम्ही उभं राहू शकत नाही, असं तोंडाला हात लावा लागायला, कारण हे पीक पूर्ण सडलेलं आहे, याचा पूर्ण असा आंबट वास आलाय. पहिला असेल पहिल्या दहा वीस वर्षापूर्वी आम्ही काय करतो, आंबाड्या आणि बरू हे आम्ही नदीमध्ये नदीमध्ये मुरू आलायचा आणि ते ताक काढून आम्ही शेतातले दावणी वगैरे शेतातले हे करतो. असा प्रकार आज पिकात झालेला आहे. निश्चित जर पाहिला असेल तर तात्काळ शासनाने या ठिकाणी हिंगोली जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा. या ठिकाणी पाहिला असेल आज शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झाले आहेत. या ठिकाणी पूर्ण शेतकरी वर्ग आहेत. आम्ही सकाळी सात वाजल्यापासून कंटिन्यू आज जवळपास चार तास झाले आहेत. या ठिकाणी पाहिला असेल आज तुम्हाला आमच्या टोंगळ्यातलं पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि निश्चित या शेतकऱ्यांना काही मिळणार नाही. तात्काळ शेतकऱ्यांना नुसतं सरसकट जाहीर करतो म्हणणं. काल कृषी मंत्री यांचं मी ऐकलं की बा आम्ही पंचनामे न करता सरसकट जाहीर करतो, पण कधी जाहीर करतो? तात्काळ शासनाने दोन येणाऱ्या चार दिवसांमध्ये जाहीर करावा. निश्चित नाही जर केलं आमचे गुरं ढोरं घेऊन आम्ही या ठिकाणी हिंगोली जिल्हाधिकाऱ्यावर आम्ही सर्वजण जाणार आहेत. कारण आमच्यावर आता पर्याय नाहीये. कारण आज शेतकऱ्यांना पुढे लेकर शिकवायचे कसे, उद्या लेकरांना मुलांचे मुलींचे लग्न करायचे कसे, हा आर्थिक मोठा पेच पडला आहे. आणि या ठिकाणी पाहिला असेल मागच्या दहा वर्षामध्ये जवळपास शेतकऱ्यांनी दहा लाख शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केल्या आहेत. निश्चित याचं जर कारण असेल तर आजची कालचे ढगफुटी असेल किंवा अनेक तुम्हाला पाहिलं असेल शेतकऱ्या कुठलाही शेतकऱ्याचा शेवटी एखाद्या पिकलं तरी एखादा बाजार साथ देत नाही. आणि आज जर पाहिला शेतकरी पूर्ण रस्त्यावर आलेला आहे.